हलत आहेत जे काही आरोपीचे बॅनर लावत आहेत कोण लावत आहेत तर ते अजितदादा यांचे पदाधिकारी आहेत हे आम्ही पुराव्यानिशी अजितदादांकडे देखील दिलेलं आहे दानवेदादा हे विरोधी पक्षनेते आहेत ते जे बोलले त्याचे पुरावे त्यांच्याकडे असतील आणि शंभर टक्के असं काही कोणी खोटं बोलण्याचा विषय नाही त्यांच्या देखत फोन आला असेल आणि जो छोटा फोन आहे तो नेमका कुणाचा आहे त्याची कॉल डिटेल्स आणि त्याची सगळी हिस्ट्री जेल प्रशासनानं तपासून जरी आज त्याच्यावर आरोपी म्हणजे त्याच्यावर गुन्हा दाखल झालेला असला तरी त्या फोन कोण बोलत होतं बाहेर कोण सूचना देत होतं आणि आता जे जेलच्या जे, जे बाहेर e आहे प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या जे काही सूत्र हलत आहेत जे काही आरोपीचे बॅनर लावत आहेत कोण लावत आहेत तर ते अजितदादा यांचे पदाधिकारी आहेत हे आम्ही पुरावेनिशी अजितदादांकडे देखील दिलेला आहे परंतु त्याच्यावर कुठलीच दखल घेतली नाही आणि फोनच्या संदर्भात देखील सखोल चौकशी होऊन जर फोन हा आरोपी वापरत असेल तर त्याच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे